नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पपईबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपल्या संघ आपण ज्या ज्यांच्या पपईच्या प्लॉटवर आहेत, शेतकरी बी आपल्या संघ आहेत आणि पपईवर आपण कशा पद्धतीने नियोजन केलं, कशा पद्धतीने तिची सेटिंग केली आणि आज पपईवर व्हायरस नाही, व्हायरस फ्री पपई आहे, एकदम ग्रीनरी आहे, काळोखी आहे, पूर्णपणे सेटिंग आहे आणि आपण याच्यावर कसं नियोजन केलं हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम शेतकरी भाऊची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव गोपाल मस्के, मी राहणार अंतरवाला आवा आणि माझी जी पूर्ण शेती एक अडीच एकरमध्ये पूर्ण पपईचा प्लॉट लावलेला आहे. जवळजवळ अडीच हजार पपई रोपाची आम्ही लागवड केलेली आहे. तर जे आतापर्यंत आम्ही जे पूर्ण नियोजन केलेलं आहे पपईसाठी, पूर्ण आपलं वाडेकर सरांचंच नियोजन राहिलेलं आहे. बुरशीपासून किंवा जमिनीत औषध सोडेपर्यंत पूर्ण आम्ही अभिजित सरांचे मार्गदर्शन घेतलेलं आहे आतापर्यंत. तर त्याचा हा रिझल्ट म्हणून तुम्ही हे झाड पाहू शकता. आणि असेच जवळजवळ आतापर्यंत ऐंशी टक्के झाडाला अशा पद्धतीचा माल लागलेला आहे.
अशा पद्धतीने मला म्हणजे जवळपास आपण लागवड केल्यापासून, पपईची लागवड केल्यापासून आपण यांना पूर्णपणे आपली ट्रीटमेंट आहे. कशा पद्धतीने लागवड करायचं, अंतर किती पाहिजे, आपण दोन झाडामधलं अंतर किती पाहिजे, दोन रो मध्ये अंतर, तुम्ही याच्या अगोदर पपई हे केली होती का कधी?
नाही ना, याच्या अगोदर आम्ही आतापर्यंत पपईचं लागवड केलीच नाही किंवा हे पीक घेतलेलंच नाही आम्हाला.
काही माहिती होती?
याच्यापर्यंत आजपर्यंत कोणतीच माहिती नव्हती लागवडीपासून किंवा पपईचं उत्पन्न कसं काढतात याची आतापर्यंत आम्हाला माहिती नव्हती.
बरोबर
पण ज्यावेळेस आम्हाला अभिजित सरांचं कॉन्टॅक्ट भेटला का बुवा यांच्या यांच्यामार्फत आपण हे पपईचं उत्पन्न काढू शकतो, तर आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून संपर्क करून आतापर्यंत त्याच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेतलेलं आहे.
बरोबर.
हां,
म्हणजे मला चांगलं आठवतं की आपण मी जमीन पाहायला आलो होतो किंवा ही पपईच्या लागवडीसाठी जमीन योग्य आहे की नाही,
हो हो नाही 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 ही जमिनीमध्ये बुरशी होती.
म्हणजे यात फंगल अटॅक जमिनीमध्ये भरपूर होता आणि आपण त्या टायमाला उन्हाळ्यामध्ये येऊन हिवाळ्यामध्ये सोयाबीन काढल्यानंतर त्या पिरियडमध्ये येऊन आम्ही जमिनीचं निरीक्षण केलं, त्याच्यानुसार मग प्लॉट जमिनीचं सिलेक्शन करून लागवड केली.
हां,
अंतर आम्ही ह्या प्लॉटचं अंतर आठ फूट आहे, दोन दोन लाईनीतलं अंतर आठ फूट आहे, दोन झाडामधलं अंतर सहा फूट आहे. अशा पद्धतीने एकरी नऊशे ते हजार झाडं बसलेले आहेत एका एकरमध्ये. आणि सुरुवातीपासून आपण पाण्याचं नियोजन असेल, कोणत्या वेळेला पाणी किती दिलं पाहिजे, सुरुवातीला एकदम कमी पाणी दिलं की जेणेकरून की नायट्रो झाडांची नुसती वाढ होऊ नये, चांगला डेरा धरून झाड चालावं. आणि हाय टेम्परेचरमध्ये, एकदम फुल टेम्परेचरमध्ये आम्हाला सेटिंगची गरज होती, कारण की हा प्लॉट मला वाटतं बारा डिसेंबरची लागवड आहे, बारा डिसेंबरची लागवड आहे.
हो, बारा डिसेंबरची लागवड आहे.
आज जवळपास आठ महिने प्लॉटला झाले आणि आज तुम्ही पाहत असाल खाली पट्टा पडलेला आहे, माल हार्वेस्टिंगला आलेला आहे. जवळपास पंचवीस रुपये किलो कच्चा माल, पंचवीस रुपये किलो दिल्ली कटिंग तुम्हाला काल व्यापारी बोलून गेलेले आहेत.
हो हो बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीने चालू आहे. आणि इथून पुढे आता कंटिन्यू पंधरा वीस दिवसाला वरी तोडे होत राहतील. आणि पपईची साईज बी दोन ते अडीच किलोपर्यंत आज मोठ्या प्रमाणात बनलेली आहे, जी कटिंगला आलेली होती. आणि वरी सेटिंग आजपर्यंत बी चालू आहे, तुम्ही पाहू पाहू शकता. एकदम चोख फ्लॉवरिंग बी आजपर्यंत चांगली आहे, कसला डाग नाही, कुठली वाकडी तिकडी पपई नाही, एकदम व्यवस्थित पपईचं नियोजन आहे. आणि जवळपास अशा पद्धतीचे झाडं आठशे झाडं जवळपास ऐंशी टक्के सॉरी ऐंशी टक्के झाडं अशा पद्धतीचे आहे.
ऐंशी ऐंशी
आता तुम्ही पाहू शकताय की आता हे झाड बी पाहा की इथं बी तुम्ही फुल माल आहे या झाडाला बी, या झाडाला बी आपल्याला पूर्ण सुरुवातीपासून पूर्ण मोठी पपई आहे, मोठा माल आहे, वरी पण फ्लॉवरिंगची सेटिंग चांगल्या पद्धतीने होत आहे. आता हे झाड बी तुम्ही पाहू शकता, हिला बी खूप चांगल्या पद्धतीने माल आहे, वरी चांगल्या पद्धतीने सेटिंग होत आहे आणि सेटिंग आजपर्यंत बी चांगल्या पद्धतीची सेटिंग चालू आहे. तर इथं आपण काय केलं आहे की बाबा सेटिंगच्या पिरियडमध्ये आपल्याला पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित होणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडून पाण्याचं नियोजन सेटिंगच्या स्प्रेच्या टायमाला सेटिंगच्या पिरियडमध्ये पाण्याचं नियोजन खूप हुकतंय, टेम्परेचर खूप हाय राहतंय. ज्यावेळेस आपल्याला जर चांगली पपई बनवायची असेल, चांगल्या क्वालिटीची पपई बनवायची असेल तर आपल्याला एप्रिल मे मध्ये ज्यावेळेस सेटिंग पिरियड होतो त्या पिरियडमध्ये आपल्याला टेम्परेचर वाढलेलं खूप लागतं, टेम्परेचर वाढलेलं असतं आणि त्याच पिरियडमध्ये आपल्याला पाणी भरपूर लागते. त्याच पद्धतीने आपला स्प्रे शेड्यूल बी व्यवस्थित गेला पाहिजे की जी काही नवीन कळी येतात त्या कळी गळून जातात, कळीला कूज येते, कळीला करपा येतो, त्याच्यासाठी आपण कोणचे कोणचे मॉलिक्यूल वापरले पाहिजे, कोणचे कोणचे पेस्टिसाईड वापरले पाहिजे, इन्सेक्टिसाईड आपलं सॉरी फंगीसाईड वापरले पाहिजे की जेणेकरून की ती फळा जे फुलं आहे ती फुलाची धारणा फळामध्ये होईल आणि माल सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल. हे सगळं व्यवस्थित नियोजन केलं आहे. खालून ड्रीप इरिगेशन असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असतील, सल्फेट फॉर्ममधले मायक्रोन्यूट्रिएंट असतील किंवा सिलिकॉन असेल, हाय टेम्परेचरमध्ये सिलिकॉनचा मोठ्या प्रमाणात वापर केला आणि सिलिकॉनचा वापर केल्यामुळं पाण्याचा ताण पडला नाही, जे काही ताण निवारक आहे, ट्रेस हार्मोन्स आहे त्याचाही चांगल्या पद्धतीने वापर केला, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने सेटिंग भेटलेली आहे. आणि आज शेतकरी खूप खुश आहे की आज त्यांच्या संघ जवळपास पन्नास हजार रोपांची लागवड झाली होती ज्यावेळेस आहे ना तुमच्या संघ.
हो हो झाली झाली पन्नास हजार रुपयाची लागवड केली होती, तर त्याच्यातून जवळजवळ पंचवीस हजार पूर्ण रोपं जळून गेलेलं आहे ज्यावेळेस व्हायरसचा अटॅक आला होता त्यावेळेस.
हां
त्याच्यानंतर जवळजवळ पंचवीस हजार रोप राहिले, पण त्याच्यामधून जो आमचा अडीच हजाराचा जो प्लॉट आहे तर त्याच्या जवळजवळ ऐंशी टक्के आम्ही त्यात सक्सेस झालेलं आहे आणि वीस टक्के अजून मला सेटिंग बनणं चालू आहे.
बरं, तुमच्या प्लॉटवर काय व्हायरस वगैरे काय?
नाही, आता व्हायरस वगैरे काहीच नाही आमच्या प्लॉटवर. जेव्हापासून आमचे वाडेकर सरांचं जे मार्गदर्शन नियोजन चालू आहे, आम्ही वेळोवेळी त्यांना तीन चार तीन चार दिवसाला कॉल करीत राहतो का सर बाबा आता कोणतं फवारणी करायची, आपल्याला कोणत्या ड्रीपद्वारे कोणतं औषध सोडायचं आहे, तर याच्यावेळी आम्ही त्याला वेळेवर मार्गदर्शन घेत असतो आम्ही त्याच्यावर फोनवर.
बर
आणि पाचव्या सहाव्या दिवशी किंवा आठ दिवसाला पंधरा दिवसाला त्यांची व्हिजिट असते आमच्या प्लॉटला.
बरोबर.
हो
म्हणजे आज ह्या प्लॉटवर पाहताल अडीच हजारा झाडापैकी एकाही झाडावर व्हायरस नाहीये, चुरडा मुरडा नाहीये, कसल्याच पद्धतीने काहीच रोग नाहीये आणि एकदम चांगल्या पद्धतीने सेटिंग आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशाच नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि गरजूवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि या प्लॉटवर मी तुम्हाला पुढची माहिती देईन स्टेप बाय स्टेप, किंवा सेटिंगसाठी स्पेशली आम्ही काय ड्रिपनी आणि काय फवारणी केली होती, लागवडीसाठी व्हायरस येऊ नये म्हणून आम्ही काय केले होते, या छोट्या छोट्या दोन दोन तीन तीन मिनिटाच्या मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सेंड करेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी भला तो देश भला.